नमो नमः छात्राः. यथा यूयं सर्वे जानीथ, वयं क्रियापदस्य विषये ज्ञातुं प्रारंभं कुर्मः. आठवतं ना तुम्हाला? समोर तुम्हाला जे चित्र दिसतंय, चित्र दिसतंय म्हणजे जी वाक्य तुम्हाला दिसतायत, आठवतायत तुम्हाला? या वाक्याच्या अनुषंगाने मी तुम्हाला काय सांगितलं होतं ते बघा, थोडंसं आठवायचा प्रयत्न करा. अतिशय महत्त्वाचा भाग आपण शिकतोय. ही जी वाक्य इथं दिलेली होती, रामेण ग्रंथः पठ्यते, रामेण ग्रंथौ पठ्येते, रामेण ग्रंथाः पठ्यन्ते, रामेण अहं दृश्ये, रामेण आवां दृश्यावहे, रामेण वयं दृश्यामहे. कोणती वाक्यरचना होती ही? तुम्हाला असं आठवत असेल, मी असं सांगितलं होतं, कर्मप्रधानानी वाक्यानी इमानी. म्हणजे काय? ही वाक्य कर्मप्रधान आहेत. कर्मप्रधान आहेत म्हणजे काय? तर याच्यामध्ये कर्म महत्त्वाचं आहे, म्हणून याच्यामध्ये कर्म प्रथमेत होतं आणि कर्ता तृतीयेत होता. बरोबर आहे? बघा ना, रामेण ग्रंथ पठ्यते, रामाकडून ग्रंथ वाचला जातो. आठवतंय? अशी वाक्यरचना तुम्हाला मी सांगितली होती. रामेण ग्रंथौ पठ्येते. आता ग्रंथ हे एक वचन होतं, ग्रंथ अनेक बहु द्विवचन केलं तर इथे पण आपण पठ्येते द्विवचन केलं. ग्रंथ हा बहुवचन झालं तर पठ्यन्ते बहुवचन झालं, पण सगळीकडे रामेण हा कर्ता तृतीयेतला तसाच राहिला, एक राहिला, तो बदलला नाही. कर्ता महत्वाचा नाही. मग काय महत्वाचं? कर्म. म्हणून तो कर्मप्रधान वाक्य झालं हे. म्हणून इथे बघा, एतेषु वाक्येषु क्रियापदं कर्मपदस्य पुरुषं वचनम अनुसरती. म्हणजे या वाक्यांमध्ये क्रियापद कर्माच्या पुरुष वचनानुसार असतं. कर्म बदललं, क्रियापद बदललं, कर्त्याला महत्व नाही. मी तुम्हाला इंग्रजीचं उदाहरण दिलं होतं, आठवत आहे का बघा. A mango is eaten by me, mangoes are eaten by me. येते लक्षात? आठवतंय? तर ही आहे तुमची पॅसिव्हची रचना, म्हणजे कर्मणी प्रयोग. येते लक्षात? म्हणजेच आपण कर्मणी प्रयोग शिकायला सुरुवात केली आहे. त्याच्या पुढे आपण आता बघूयात, बघा काय आहे ते. तर हा आहे कर्मणी प्रयोग. बघा, कर्मणी प्रयोगालाच आता आपण शब्दप्रयोग काय वापरणार आहोत? पण कर्मवाच्य प्रयोग. काय शब्दप्रयोग आहे त्याला? कर्मवाच्य प्रयोग. कर्तरी प्रयोगाला कर्तृवाच्य असं बघितलं होतं पहा आपण. तुम्हाला मी याच्या आधी पुष्कळ दिवस झाले असतील, महिना होऊन गेला असेल, कर्तृवाच्य प्रयोग व्हिडिओ पाठवला होता तुम्हाला मी. येते लक्षात? आपण त्याच्यातली मी काही उदाहरणं घेतलीच आहे, तुमच्या लक्षात येतीलच मी ती सांगायला लागले की. तर ते कर्तृवाच्य म्हणजे कर्तरी प्रयोग, कर्मवाच्य म्हणजे कर्मणी प्रयोग. ओके, तर आपण आता कर्मवाच्य प्रयोग हा शब्दप्रयोग करणार, हे लक्षात असू द्या.
बघा, तर आता या कर्मवाच्य प्रयोगामध्ये कर्ता कोणत्या विभक्तीत सांगितलाय? तृतीयेत, कर्म प्रथमेत, आणि क्रियापद जे असतं ते कर्मपदस्य पुरुषा पुरुषवचनानुसारम, म्हणजे कर्माच्या पुरुषवचनानुसार असतं. आणि मी इथं तुम्हाला लिहिलेलं दिसतंय, अजून एक आहे इथे मूळ धातू अधिक य अधिक आत्मनेपदी प्रत्यय हा त्याचा नियम आहे. तो कसा वापरायचा, काय वापरायचा सांगते मी. आधी आपण उदाहरण बघूयात. बघा, मधुरया सुधाखंडाः आनीयन्ते. मधुरया सुधाखंडाः आनीयन्ते म्हणजे काय? मधुराने, मधुराकडून सुधाखंड म्हणजे खडू आणले जातात, अनेक सुधाखंड आणले जातात. बघा आता आणणारी कोण? मधुरा. मग मधुरा हा कर्ता झाला, बरोबर आहे. काय आणलं? सुधाखंड, म्हणजे सुधाखंड हे कर्म झालं आणि आनियंते हे क्रियापद, बरोबर कळलं? आता पुढे, आता याच्यामध्ये मधुरया, मधुरा माला, मालया मधुरया, कर्ता तृतीयेत, बरोबर. बघा कर्म सुधाखंडा हा, सुधाखंड शब्द देवनुसार चालणार, देवा हा सुधाखंडा हा प्रथमा बहुवचन आहे, बरोबर आहे. बघा इथे लिहिले प्रथमा बहुवचन. हम्म आणि क्रियापद आहे, आपल्याला सांगितलंय कर्मानुसार क्रियापद घ्यायचंय, कर्माच्या पुरुषवचनानुसार. तुम्हाला आठवतंय का जेव्हा आपण क्रियापद बघायला सुरुवात केली होती त्यावेळेस तुम्हाला मी सांगितलं होतं संस्कृतमध्ये तालिका ही लक्षात ठेवा. लकारचे जे काही ता प्रत्यय दिलेले असतात, लट लकारचे कसे प्रत्यय आहेत पहा, ती तहन ती प्रथम पुरुष, सी तह थ मध्यम पुरुष, मी वह म उत्तम पुरुष, हे झाले परस्मैपदाचे. आत्मनेपदाचे ते इथे अंते प्रथम पुरुष, से इथे द्वे मध्यम पुरुष, ई वहे महे उत्तम पुरुष. आठवतंय? मग या तालिकेमध्ये बघा ना तुम्ही, वरती वचन लिहिलेलं असतं, इकडं पुरुष लिहिलेलं असतं. म्हणजे क्रियापदाचा विचार करताना आपल्याला पुरुष पाहिजे आणि वचन पाहिजे. काय पाहिजे आपल्याला? वचन आणि पुरुष. आठवतंय तुम्हाला? हे महत्वाचं पाहिजे. मग क्रियापद हे कर्माच्या पुरुष वचनानुसार आहे, बघा पुरुष वचनानुसार, बरोबर आहे. मग आता कर्म काय आहे? सुधाखंड. मग त्याचं पुरुष कोणतं आहे? सुधाखंड मी उत्तम नाही, तू मध्यम नाही, ते सुधाखंड, तो सुधाखंड, म्हणजे हे झालं तुमचं प्रथम पुरुष, बरोबर आहे. इथे जे दिले तेच समजावून सांगते बघा तुम्हाला मी. हम्म प्रथम पुरुष. आणि कोणतं वचन आहे? देवा हा सुधाखंड हा बहुवचन, इथे दिलंय बघा प्रथम पुरुष बहुवचन, आलं लक्षात? मग कर्म जर प्रथम पुरुष बहुवचन आहे तर क्रियापद सुद्धा प्रथम पुरुष बहुवचन पाहिजे, बरोबर आहे. मग प्रथम पुरुष बहुवचन पाहिजे, पण मग आता याच्यामध्ये प्रथम पुरुष बहुवचनाचा ते इथे अंते प्रत्यय लावला पा दिसतोय तुम्हाला, हा अंते. पण एवढंच महत्वाचं आहे का याच्यामध्ये? नाही. याच्यामध्ये काय महत्वाचं आहे तर हा नियम मूळ धातू अधिक य अधिक आत्मनेपदी प्रत्यय.
तो कसा आहे तुम्हाला मी सांगणार आहे. एक दोन मिनटं थांबा, आधी एक दुसरं उदाहरण सांगते आणि मग परत मी तुम्हाला ते समजावून सांगते. बघा, अस्माभिः ग्रंथः पठ्यते. आता दुसरं उदाहरण, अस्माभिः ग्रंथः पठ्यते म्हणजे काय, आमच्याकडून ग्रंथ वाचला जातो. हम्म मग आता बघा, कर्ता आमच्याकडून, कोणाकडून वाचला जातो? आमच्याकडून. कर्ता तृतीयेत बहुवचन पहा, मय्य मया आवाभ्याम अस्माभिः तृतीया, बरोबर. त्यानंतर ग्रंथ, तो ग्रंथ देवनुसार चालणार, देवः प्रथमा, आणि त्यानंतर पठ्यते क्रियापद आहे. मग आता बघा, इथं तुम्हाला कर्माचं पुरुषवचन, मग आता ग्रंथ म्हटल्यानंतर तो ग्रंथ म्हणून प्रथम पुरुष एक आहे म्हणून एक वचन, प्रथम पुरुष एक वचन. मग हे जर प्रथम पुरुष एक वचन आहे तर क्रियापद सुद्धा तुम्हाला प्रथम पुरुष एक वचनच हवं, बरोबर आहे. मग एक वचनाचा प्रत्यय काय? ते, म्हणून तिथं पठ्यते दिसतंय तुम्हाला. आलं लक्षात? इथं खाली काय लिहिलंय? क्रियापदम कर्मपदम अनुसरती अतः कर्मवाच्यम क्रियापदम इदम. कळालं काय सांगितलंय? क्रियापद हे कर्मपदानुसार आहे म्हणून तो कर्मवाच्य क्रियापद आहे. ते तेच इथे पण लिहिलं पहा, क्रियापदम कर्मपदम अनुसरती अतः कर्मवाच्यम क्रियापदम इदम. क्रियापद हे कर्मवाच्याचं आहे, कर्मणी प्रयोगाचं आहे. आता तुम्ही हे लक्षात घ्या की आता तुम्हाला पठधातू परस्मैपदाचा आहे हे तर तुम्हाला माहिती आहे, पठामी पठावह पठामह, पण तरी याला इथे आत्मनेपदाचा प्रत्यय लागलाय. आनियंते इथे सुद्धा तुम्हाला आत्मनेपदाचा प्रत्यय दिसतोय. त्याचं कारण हे असं आहे की कर्मणी प्रयोगामध्ये कर्माच्या पुरुष पुरुष वचनानुसार क्रियापद करताना तुम्हाला हा नियम वापरायचा आहे. काय सांगतो तो नियम आपल्याला, तुम्हाला मी इथे समजावून सांगते बघा. काय सांगतो तो नियम आपल्याला? हां, जागा करून घेतली जरा. आता बघा, मूळ धातू अधिक य अधिक आत्मनेपदी प्रत्यय. मग आपण पहिल्यांदा पठचं बघूयात, हा हे नंतर बघूयात. आता इथं मूळ धातू कोणता? पठ अधिक य अधिक आत्मनेपदी प्रत्यय कोण, अधिक प्र प्रत्यय कोणता घ्यायचा? प्रथम पुरुष एकवचनाचा, जे आपण मगाशी आत्ता विचार केला तेव्हा तुम्हाला मी समजावून सांगितलं. पण तो घेताना धातू कोणत्याही गणपदाचा असला तरी सुद्धा तो आत्मनेपदाचाच प्रत्यय घ्यायचा, हा नियम आहे. परत एकदा सांगते, कर्मणी प्रयोगामध्ये कर्मवाच्य प्रयोगामध्ये आपल्याला धातू कोणत्याही गणपदाचा असला तरी नियमानुसार तयार करताना मूळ धातू अधिक य अधिक आत्मनेपदी प्रत्यय, फक्त जो आत्मनेपदी प्रत्यय लावायचा आहे तो कोणता, आत्ता मी विचार करून सांगितला तसाच, पण तो परस्मैपदाचा नाही लावायचा, आत्मनेपदाचा लावायचा. हे त्या लक्षात. म्हणून मग प्रथम पुरुष एकवचनाचा प्रत्यय आपण कोणता घेतला इथे, ते. येते लक्षात. पठधातू जरी परस्मैपदाचा आहे तरी तीच प्रत्यय इथे चालणार नाही, ते प्रत्यय चालेल. आणि म्हणून पठ अधिक य अधिक ते तयार झालं तुमचं पठ्यते. आलं लक्षात? या पद्धतीने. आता हे उदाहरण बघा. आता हे तुम्हाला इथपर्यंत कळालेलं होतं, बरोबर आहे. मग आता इथे तुम्हाला मूळ प्र-, नियम काय आहे, मूळ धातू अधिक य अधिक आत्मनेपदी प्रत्यय. मूळ धातू नि आहे बरं का, याच्यात चालताना नय होतो, नयामी वगैरे शब्द तुम्ही नयती असे शब्द ऐकलेत ना, तो नि धातू आहे, चालताना नय होतो, जसा गमगच्छ दायच्छ नि नय. हम्म. पण आपल्याला चालताना काहीही झाला तरी तो बदल करायचा नाही, मूळ धातू घ्यायचा नि अधिक नियमानुसार य अधिक प्रथम पुरुष बहुवचनाचा प्रत्यय कोणत्या पदाचा घ्यायचा, आत्मनेपदाचा, अंते. काय झालं रूप तुमचं, नियंते. आलं लक्षात? आणि मग आ उपसर्ग आहे म्हणून तो उपसर्ग उपसर्गाच्या जागी आनियंते. कळतंय? येतंय लक्षात? तुम्हाला हे प्रयोग बदला करताना कसं करायचं ते सांगते तुम्हाला मी, पण नियम लक्षात घ्या आधी. काय नियम आहे? कर्मणी परत परत एकदा सांगते बघा. आपण काय शिकतोय? कर्मवाच्य प्रयोग. कर्मवाच्य प्रयोगामध्ये तुम्हाला नियम पाठ करायचा. कोणता नियम? कर्मवाच्य प्रयोगामध्ये कर्ता तृतीयेत, कर्म प्रथमेत आणि क्रियापद कर्मानुसार. कर्मानुसार क्रियापद करताना हा नियम तोंडपाठ करायचा. मूळ धातू अधिक य अधिक आत्मनेपदी प्रत्यय. तीनदा म्हणा तो, म्हणजे मग तो तोंडात बसेल. म्हणा मूळ धातू अधिक य अधिक आत्मनेपदी प्रत्यय, असं तीनदा म्हणायचं. आलं लक्षात? या पद्धतीने तो नियम पाठ करा. तुम्हाला मला इथे थोडीशी आठवण करून द्यायला निश्चितपणे आवडेल. ज्या मुलांचं इंग्रजी, ज्या मुलांना इंग्रजी प्रयोग कळाले त्या मुलांना मी हे सांगितलं पहा, तुम्हाला आठवत असेल तर, की त्याच्यामध्ये सुद्धा बघा क्रियापद पॅसिव्ह व्हॉइसचं क्रियापद काय करताना कसं असतं तुमचं, टू बीचं रूप plus past participle plus by असं असतं की नाही. Mango is eaten, is to बीचं रूप, पुढे पास्ट पार्टिसिपल. येते की नाही लक्षात? तो जसा नियम तुम्ही लक्षात ठेवलाय तसाच आता हा सुद्धा नियम संस्कृतचा लक्षात ठेवा. कर्मणी प्रयोगात मूळ धातू अधिक य अधिक आत्मनेपदी प्रत्यय हा नियम क्रियापदाला आहे. कळालं? मग आता इथे एक उदाहरण तुम्हाला मी देते बघा.
आता बघा, हे उदाहरण तुमच्या पुस्तकातलं आहे, जे कर क्रियापदम किम कथयति पार्ट एक आहे ना, त्याच्यातलं हे उदाहरण आहे. मधुरा सुधाखंडान आनयती. बघा, मधुरा सुधाखंडान आनयती. आता हा कोणता आहे, कसं ओळखायचं बघूयात आपण. कर्ता कोणता? मधुरा. कर्म सुधाखंडान, आनयती क्रियापदम, बरोबर कळलं? ओके. पुढे मग आता आणणारी कोण? मधुरा. मधुराची विभक्ती कोणती आहे? माला, मधुरा प्रथमा. काय आणलं? सुधाखंड कर्म, देवांप्रमाणे सुधाखंडान द्वितीया. आणि क्रियापद आनयती, मधुरा एकवचन प्रथम पुरुष एकवचन आहे म्हणून इथं बहुवचन झालं बरं का, इथं एकवचन पाहिजे. हम्म हम्म तर क्रियापद कर्त्यानुसार म्हणजे हा कोणता झाला? क्रियापदम कर्तृपदम अनुसरती, बरोबर आहे. क्रियापद हे कर्त्यानुसार आहे म्हणून हा कर्तृवाच्य आहे. कळतंय? मग काय लक्षात ठेवायला सांगितलं होतं तेव्हा आपण तुम्हाला मी एक दोन आणि बाण असा होता बघा, कर्त्यापासून क्रियापदापर्यंत. आता इथे बघा, कर्ता मधुरया, कर्ता तृतीयेत असतो ना, आता कर्मवाच्य बघतोय बघा आपण, कर्मवाच्य कर्ता तृतीयेत, कर्म प्रथमेत आणि क्रियापद आता कर्मानुसार येते, बरोबर आहे. मगाचंच उदाहरण हे बघा, मधुराचं मधुरया, माला मालया, मधुरा मधुरया तृतीयेत. आता इथं देवान प्रथमा द्वितीया बहुवचन, मग सुधाखंडा हा प्रथमा बहुवचन, बरोबर आहे. आणि आता आनियंते, आता हे आनियंते कसं झालं बघा, इथं आ उपसर्ग दिलाय, हम्म आ उपसर्ग दिलाय बघा, आनियन याचा आ उपसर्ग अधिक मूळ धातूनी, आपला नियम आहे ना, अधिक य अधिक कर्मानुसार प्रथम पुरुष बहुवचन अंते आनियंते. येते लक्षात? या पद्धतीने तुम्हाला असं प्रयोग बदला शिकतोय आपण. परत एकदा सांगते तुम्हाला, आधी कर्तरी प्रयोग म्हणजे काय हे सांगितलं क्रियापदम किम कथयतीमध्ये. राम आंबा खातो, बरोबर. मग राम आंबा खातो म्हणताना याच्यामध्ये कर्ता असतो प्रथमेत, कर्म असतं द्वितीयेत आणि क्रियापद असतं कर्त्यानुसार. कर्तरी प्रयोग अशा पद्धतीने लक्षात घेतल्यानंतर कर्मणी प्रयोग. कर्मणी प्रयोगात रामाकडून आंबा खाल्ला जातो म्हणजेच कर्ता असतो तृतीयेत, कर्म असतं प्रथमेत आणि क्रियापद असतं कर्मानुसार. कर्मानुसार क्रियापद करताना मूळ धातू अधिक य अधिक आत्मनेपदी प्रत्यय याच्यानुसार ते क्रियापद करायचं असतं. आलंय लक्षात? त्यामुळे बघा विद्यार्थी मित्रांनो, आत्तापर्यंत आपण जे जे शिकलोत ना ते हा व्हिडिओ जरा दोनदा तीनदा परत परत बघा. आज मी एवढं एकच उदाहरण तुम्हाला देते, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अजून उदाहरणं देते, पण मी आत्ता इथेच थांबणार आहे. हेच उदाहरण तुम्ही दोनदा दोनदा तीनदा तीनदा बघा. मी जे तुम्हाला समजावून देत असताना दोन एक आकडे लिहिले, बाण काढले ते बघा, म्हणजे मग हे लक्षात येईल आणि मग आपण पुढच्या अजून उदाहरणं बघूयात. ओके, मग आता तुम्ही काय करणार, वहीमध्ये काय लिहिणार, तर वहीमध्ये पॉज करायचा व्हिडिओ आणि हे लिहून काढायचं. आलं लक्षात? त्यानंतर हे लिहून काढायचं, बस. आलं लक्षात? आणि याचा सराव करायचा. राहिलेलं पुढच्या व्हिडिओमध्ये अजून उदाहरणं घेऊन समजून घेऊयात. ओके, थांबूयात मग इथं. अत्र एव अहं विरमामि, पुनर्मिलामः. शुभं भवतु.